नमस्कार, मी उज्वला. आज मी रवा बेसन पीठ इडली केलेली आहे. इडली एकदम मऊ, स्पंजी आणि लुसलुशीत झालेली आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागते आणि बिना दह्याची इडली केलेली आहे. दही एक चमचासुद्धा यात वापरलेला नाही आहे. भरपूर भाज्या मात्र नक्की टाकलेल्या आहेत, त्यामुळं पौष्टिक होती इडली. मुलांना नाश्त्यालाही देऊ शकता आणि टिफिनलाही देऊ शकता ही इडली. आणि इडली करत असताना भरपूर भांडे न वापरता फक्त एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बॅटर तयार केलेले आहे. त्यामुळे चला मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भांड्याचा जास्त पसारा करणार नाही. मिक्सरच्या एक भांड्यामध्येच आपण हे सर्व बॅटर तयार करून घेणार आहे. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक वाटीवरून बेसन पीठ घेतले आणि घरातली जी वाटी आहे त्या वाटीने हे साहित्य मोजून घेणार आहे. आणि रेग्युलर भज्यासाठी घरात जे बेसन पीठ असते तेच घेतले. त्याच वाटीने मी रवा घेतला. आता रवा बारीकच पाहिजे, जाडच पाहिजे असे नाही, जो असला तो घ्या, कारण मिक्सरमध्ये आपण फिरवूनच घेणार आहे. काही साहित्य घरामध्ये जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून घेणार आहे. पाव चमच्याला थोडीशी कमी हळद टाकून घेतली, त्यामुळे छान कलर येतो आणि हिंगही टाकून घेतला तेवढाच. त्यासोबत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. या ठिकाणी 7-8 हिरव्या मिरच्या टाकून दिल्या. आता हिरवी मिरची वेगळी वाटायची आवश्यकता नाही, वेगळे भांडे भरवायची गरज नाही. आपण हे बॅटर फिरवून घेणार आहे, त्यासोबतच ही मिरची छान बारीक होते. आता मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 9-10 पाकळ्या लसणाच्याही त्यात टाकून दिल्या. आता पाणी न टाकता हे बॅटर छान फिरवून घ्यायचे, म्हणजे एकत्रही होते आणि लसूण मिरची बारीक होते. 2 ते 3 मिनटं मिक्सरला फिरवून घेतले की त्यातली हिरवी मिरची, लसूण छान बारीक झाला, त्याचा खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला, रवाही बारीक झाला आणि सर्व बॅटर छान असे एकजीव झाले, मिक्स झाले. यामध्ये आपण दही वापरणार नाही आहे, पण या बॅटरला आंबूसपणा येण्यासाठी आणि हे बॅटर छान असे फुलायला मदत होण्यासाठी यात आपण टाकून घेणार आहे अर्धा चमचा, जो पोहे खायचा चमचा आहे त्याने अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, याला लिंबू के फूल, लिंबू सत्व असेही म्हटले जाते. यामुळे छान असा आंबूसपणा येतो. त्याच चमच्याने 3 चमचे तेल टाकून घेते, म्हणजे इडली जी आहे ती मऊ व्हायला मदत होते. ज्या वाटीने रवा आणि बेसन पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतले आणि ते पाणी या बॅटरमध्ये टाकून दिले. चमच्याने आता हे छान असे मिक्स करून घेऊ, म्हणजे नंतर मिक्सरला लावायला सोपे जाते. पुन्हा एक वाटी भरून पाणी घेतले, यातले फक्त पाव वाटी पाणी सध्या टाकायचे आहे, नंतर हे बाकीचे लागले तर वापरायचे. आता याला झाकण लावून घेऊ आणि छान असे फिरवून घेऊ. पुन्हा डबल 2-1 मिनटं मिक्सरला फिरवून घेतले. एकदम छान आणि मस्त असे स्मूथ हे बॅटर तयार झालेले आहे, कुठे गाठी वगैरे नाही आहे. आता जर हे बॅटर थोडेसे पतले वाटत असले तर यामध्ये रवा वापरलेला आहे. जवळपास 6 ते 7 मिनिटासाठी आपल्याला याला रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहे, त्यामुळे रवा यातले पाणी शोषून घेईल आणि हे बॅटर घट्ट होईल. आता हे बाजूला ठेवून देते, तोपर्यंत यात टाकायच्या भाज्या चिरून घेऊ. 6 ते 7 मिनटं झाले, बॅटर रेस्ट करायला ठेवून दिले होते, तोपर्यंत यात टाकायच्या भाज्या चिरून घेतल्या आणि बघा बॅटर घट्ट झालेले, पहिले थोडेसे पतले होते त्यापेक्षा किंचित हे घट्ट झालेले, आपल्याला पाहिजे तसे बॅटर झालेले, म्हणजे इडलीला जसे आपण बॅटर तयार करतो ना त्याप्रमाणे बॅटर तयार झालेले. इडली लावायच्या आधी इडली पात्रामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकते आणि हे काळे पडू नये म्हणून एक लिंबाची खाप त्यात पिळून घेते आणि ती खाप त्यामध्ये टाकून देते. आता हे उकळायला ठेवून देऊ. रवा बेसन इडली आपण ताबडतोब करणार आहोत, फर्मेंटेशन केलेलं पीठ नाही. छान अशी मऊ आणि स्पंजी इडली होण्यासाठी यामध्ये अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी खाण्याचा सोडा टाकून दिला, तुम्ही इनोही टाकू शकता.
खाण्याचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती 2 चमचे भरून पाणी टाकून देते. त्यानंतर याला झाकण लावून घेते मिक्सरच्या भांड्याला आणि अर्धा मिनिटभर फिरवून घेते. जास्त नाही फिरवायचं, फक्त अर्धा मिनिट फिरवून घेतलं. बॅटर एकदम छान मस्त हलकं असं फसफसून आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटीशी लिंबाची खाप पिळून घ्यायची आहे, त्यामुळे छान चटपटीत चव येते. आणि हे लिंबू मी इडली पात्रात टाकून देते. आता या भाज्या चिरून घेतलेल्या आहे त्या टाकून देते. मी गाजरचा छोटासा तुकडा बारीक चिरून घेतला, अर्धी शिमला मिरची बारीक चिरली, थोडीशी कोथिंबीर, 5-6 पानं पुदिन्याचे आणि कढीपत्त्याचे 4-5 पानं घेतले. आता तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, जसे की मक्का, कोणतीही मक्का असेल तर ती टाका, काकडी किसून टाका, भोपळा टाकू शकता, इवन मेथीची भाजी निवडून बारीक चिरून तीही टाकू शकता. तुम्ही ज्या भाज्या असेल तुमच्याकडे त्या टाकू शकता. आता या भाज्या यामध्ये मिक्स करून घ्यायच्या, मिक्सरला लावून नाही घ्यायच्या, चमच्याने फिरवून घ्यायच्या. मिक्सरला जर लावल्या त्या भाज्या बारीक होईल म्हणून अशा मी चमच्याने फिरवून घेते. एकदम मस्त बॅटर तयार झालेले आहे. आता इडली पात्राच्या ज्या प्लेट्स आहे त्याला मी तेल लावून घेतले, त्यामध्ये हे बॅटर थोडे थोडे टाकून देते. आता तुम्हाला इडल्या जर लावायच्या नसेल तर ह्याच बॅटरपासून तुम्ही ढोकळाही लावू शकता, अगदी अशाच पद्धतीने. परातीला तेल लावून घ्या आणि ढोकळा छान असा वाफवून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त तसा ढोकळाही तयार होतो. तेवढ्या बॅटरपासून या 12 इडल्या तयार झाल्या. आता पाण्याला उकळी आलेली इडली पात्रामध्ये या प्लेट्स ठेवून देऊ. पाण्याला उकळी आल्याशिवाय इडली पात्रामध्ये या प्लेट्स ठेवायच्या नाही आणि खालची जी प्लेट आहे त्याच्या इडलीवरती वरचे छिद्रे आणि खालच्या छिद्र्यावर वरची इडली या पद्धतीने प्लेट्स ठेवून द्यायच्या, म्हणजे वरच्या इडली पात्राची जी प्लेट आहे तोपर्यंत गरम वाफ लागते. यावरती झाकण ठेवून देऊ आणि जवळपास 17 ते 18 मिनटं याला फुल गॅसवरती वाफ देऊन घ्यायची. झाकण वाफेने उडू नये म्हणून त्यावरती मी पोळपाट ठेवून दिला. 18 मिनटं झाले जवळपास फुल गॅसवरती इडली वाफवायला ठेवून दिलेली होती. वरचं पोळपाट काढून घेतला, त्यानंतर झाकण काढून घेते. एकदम छान आणि मस्त फुगलेली इडली झालेली. आता इडली झाली की नाही हे पाहण्यासाठी त्यात चाकू घालून बघितला, चाकू एकदम क्लीन निघाला, म्हणजे इडली एकदम छान आणि मस्त झालेली. आता या प्लेट्स मी खाली काढून घेते गॅस बंद करून. जवळपास 5-6 मिनटं झाले. इडलीची जी प्लेट्स आहे ती प्लेट अशी हातात धरण्याजोगी थंड झाली की त्यानंतर इडली काढून घेऊ. चाकूने किंवा चमच्याच्या मदतीने इडली काढून घ्यायची. बघा एकदम छान आणि मस्त स्पंजी अशी इडली झाली आणि खाली जी प्लेट्स आहे त्याला काहीही शिल्लक राहिले नाही, म्हणजे एकदम छान आणि मस्त शिजलेली. मी आता तुम्हाला दाखवते, तोडूनही दाखवते आणि किती स्पंजी झालेली आहे तेही बघू शकता. अशी दाबली की पुन्हा जशी न तशी होती, एकदम छान आणि मस्त स्पंजी झालेली आहे. तोडूनही दाखवते कशी झालेली आहे ती. तर इडलीला फोडणी देण्यासाठी एक छोटीशी कढईमध्ये एक पळी तेल टाकले. तेल गरम झाले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून दिले. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्याला असा चिरा देऊन घेतल्या, त्या टाकून दिल्या. त्यानंतर 5-6 पानं कढीपत्त्याची टाकली. गॅस बंद करते आणि आता तयार झालेला तडका इडलीवरती टाकून देते. खूप छान आणि मस्त लागते ही इडली. यावर तडका टाकून देते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते.
एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खा, ही इडली खूप छान आणि मस्त लागते. आणि काही नसली या इडलीसोबत, फक्त ही इडलीच खाल्ली तरीही खूप छान आणि मस्त लागते, कारण भरपूर भाज्या, मिरची आणि लसूण यात टाकलेले आहे, त्यामुळे याची चव खूप छान आणि मस्त होते. पौष्टिक तर आहेच, त्यामुळे मुलांना नाश्त्याला आणि टिफिनलाही तुम्ही हे करून देऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.